नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण करतोय दोडक्याच्या शिराच्या चटणीचा पहिला व्हिडिओ. त्यासाठी मी हे साव पाव किलो दोडके घेतले. ते दोडके पहिल्यांदाच मी स्वच्छ धुवून कोरडे करून घेतलेले आहेत. आता ह्याच्या आपण पहिल्यांदा अशा शिरा काढून घेऊया. बघा, अशा आतपर्यंत चांगल्या शिरा काढून घ्या, म्हणजे दोडका पण आपला चांगला शिजला जातो आणि चटणी पण भरपूर होते. आता मी ह्या अशा सगळ्या शिरा काढून घेते. मग आता अशा शिरा काढून घेतल्यानंतर आपण चटणी कशी तयार करायची ते बघणार आहे. या दोडक्याच्या शिरांची आपण ओली चटणी करणार आहे. चला तर मग रेसिपी बघूया. बघा, आता दोडक्याच्या शिरा भाजायला आपण कढई गरम करत ठेवलेली. गरम झाले, त्यात एक साधारण आपण फक्त अर्धा चमचा तेल टाकून घ्यायचं आहे. त्यात आता टाकूया हे जिरे, या हिरव्या मिरच्या आणि थोडासा कढीपत्ता, ते थोडंसं परतून घेऊया. त्यामध्ये टाकूया आपण ह्या दोडक्याच्या. आता त्यामध्ये टाकूया आपण ही साधारण एक चमचाभर उडीद डाळ. बघा, आता उडीद डाळ आपण ही थोडीशी लालसर होईपर्यंत परतून घ्यायची आहे. नकळत कलर बदलल्यानंतर आपण ह्यामध्ये आता ह्या दोडक्याच्या शिरा टाकून घेऊया, कारण शिरा भाजेपर्यंत पुन्हा डाळ करपते. हे आता शिरा आपण चांगल्या अशा भाजून घेऊया. या शिरांचा कच्चापणा कमी होईपर्यंतच आपण ह्या भाजून घ्यायच्या आहेत. बघा, आता बऱ्यापैकी भाजत आलेल्याच आहेत. बघा, आता शिरा भाजलेल्याच आहेत. आता ह्या टाकूया ह्या सहा लसूण पाकळ्या. दोडक्याच्या शिरांच्या प्रमाणावर तुम्ही जिरे, लसूण, मिरची अंदाजाने टाकू शकताय. बघा, आता छान कसं भाजून झालेलं आहे. गॅस बंद करून हे आता मी एका डिशमध्ये काढून घेते आणि पूर्ण थंड झाल्यानंतर आपण या शिरांची चटणी वाटून घेणार आहे. बघा, आता या शिरा पूर्णपणे थंड झालेल्या आहेत, त्या आपण आता मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. आता ह्यामध्ये टाकूया आहे चवीपुरतं मीठ, थोडीशी साखर, ही देठासह कोथिंबीर. ही पहिल्यांदा आपण थोडी बारीक करून घ्यायची आहे.
बघा आता ही जाडसर अशी वाटून घेतल्यानंतर त्यामध्ये टाकूया आपण हे दोन चमचे दही आणि हे आता पूर्ण बारीक होईपर्यंत आपण वाटून घ्यायचे. दही फार आंबट नसावं. बघा आता ही चटणी आपली अशी छान वाटून झालेली आहे. बघा कशी छान मऊ झाली. हे आता मी एका बाउलमध्ये काढून घेते. आता ही चटणी आपण एका बाउलमध्ये काढून घेतल्यानंतर त्याच्यावर ओतूया आता ही गरमागरम हिंग मोहरीची फोडणी. आणि आता हे एकसारखं असं कालवून घ्या. बघा मैत्रिणींनो, आपली ही दोडक्याच्या शिरांची ओली चटणी तयार झाली आहे. तोंडी लावण्याला उत्कृष्ट पर्याय. तुम्हाला जर रोज तीच तीच भाजी खाऊन कंटाळा आला तर तुम्ही ही चपाती भाकरीसोबतही खाऊ शकता. बघा माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.